तक्षशिला विद्यालयामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. उल्हासनगरच्या सुभाष टेकडी येथील तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या प्रांगणात देशभक्तीवरचे वातावरण पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांनी सजवलेले प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगणारे आकर्षक फलक, देशभक्तीपर गीतांनी निनादलेला परिसर, तसेच पटांगणावर साकारलेल्या राष्ट्रध्वजाची सुरेख रांगोळी आणि सजावट, त्यामुळे उत्सव अधिक रंगतदार झाला होता. ध्वजारोहणाचा मान हा महामहिंद्र इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे अध्यक्ष परमपूज्य भदंत डॉक्टर एन आनंद महाथेरो यांना मिळाला होता. त्यांच्या समवेत महासचिव राजेश वानखेडे, खजिनदार व्ही टी वानखेडे, सहसचिव आर सी रायबोले, संघटक एम एस ससाने, सदस्य अर्चना अहिवरे, अश्विनी धांडे आणि प्रमुख अतिथी मयुरे अनिल गाडगे, प्रियंका मयुरे गाडगे यांची उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या मुकुंद भारसाकळे, भारती देवरे, अस्मिता भालेराव, ग्रंथपाल अखरकित सवाखंडे आणि सहशिक्षिका माधवी जाधव, माधवी किरकिरे यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. राष्ट्रगीत विद्यार्थ्यांच्या बँडच्या तालाबद्ध पद्धतीमध्ये सादर करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नाट्य, नृत्य आणि देशभक्तीचे आविष्कार सादर करत प्रेक्षकांना भावनिक आणि प्रेरणादायी अनुभव दिला. राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित नाट्य प्रयोगांनी उपस्थितांचे मन जिंकले. यावेळी शिक्षक, पालक संघाचे सदस्य, माजी विद्यार्थी, पालक वर्ग, सिस्टर्स, ब्रदर्स अँड शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना देत कार्यक्रमाचा समारोप केला. शाळेने विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विविध मोफत योजना आणि कोर्सेस सुरू केलेल्या असल्याची माहिती मुख्याध्यापकांनी दिली. उपस्थित मान्यवरांनी आणि पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. हा उत्सव विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाबरोबर देशभक्तीसाठीही प्रेरणादायी ठरला. Aapala Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
पंच्याहत्तरवा गणतंत्र दिवस, रिपब्लिक डे आज तक्षशिला विद्यालय महामहिंद्र इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या विद्यमाने हा दिवस दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा उत्साहाने साजरा केले. आम्ही आज संदेश पण दिले, आरोग्य फार मोठा लाभ आहे, म्हणून याच विचाराने एक नर्सिंग केंद्र संस्था आता आजपासून ते सुरू करणार आहे. यासाठी खरं म्हणजे आरोग्य परमलाभ आहे. निरोगी भारत या भारताची आम्ही आम्ही अपेक्षा करतो. रोगी भारत जाणले म्हणजे देशातील क कधी प्रगती होऊ शकत नाही. निरोगी भारत व्हावे असे आशीर्वाद मी आजच्या दिनी शुभदिनी देत आहे. या भारताच्या समृद्धी बळकट व्हावे यासाठी भगवान बुद्धांच्या धम्माप्रमाणे या धम्मचक्र आपल्या देशामध्ये रिपब्लिक डे म्हणून आपल्या ध्वजामध्ये भगवान बुद्धांच्या चिन्ह आहे. जसं ज्याप्रमाणे संविधानचे तुम्ही रक्षण करता त्याप्रमाणे या राष्ट्रध्वजाचे सुद्धा तुम्ही रक्षण करा, जेणेकरून या ध्वजामध्ये असलेले अशोक व्हील किंवा धम्मचक्र हे गायब होऊ नये. ज्या दिवशी गायब होईल मग या देशाची हानी होणार, म्हणून धम्मचक्र चिरायू हो असं आपण आशीर्वाद देतो. आमच्या सर्व मुलांचे, विद्यार्थ्यांचे, सर्वांचे जीवन बळकट व्हावे आणि मानसिक सुदृढता निर्माण व्हावे म्हणून आशीर्वाद देतो. सबका मंगल हो, सबका कल्याण हो.
सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मयुरेश गाडगे यांच्यासोबत मलाही एक विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहण्याबद्दल संधी दिली, या विश यासाठी मी तक्षशिला विद्यालयाचे आभार मानते. श्रीमती सुनंदा गाडगे या माझ्या सासूबाई होत्या आणि त्यांच्या निर्वाणानंतर आम्ही या शाळेला नर्सिंग होम नर्सिंग कोर्स सुरू करण्यासाठी डोनेशन देत आहोत आणि त्यासाठी आम्हाला इथे बोलावण्यात आलं. तर माझी अशी इथल्या सर्व परिसरातील नागरिकांना अशी विनंती राहील की या नर्सिंग कोर्सचा फायदा आपल्या विद पाल्यांना आणि येथे असणाऱ्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. त्यांनी या इथे येऊन नर्सिंग कोर्सचा लाभ घ्यावा आणि आपल्या आयुष्यामध्ये करिअरसाठी तो एक चांगला पर्याय म्हणून निवडावा आणि सर्वांना.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या या ठि- शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल या संदर्भात?
महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे संचलित तक्षशिला विद्यालय ज्युनियर कॉलेज प्राथमिक मराठी आणि प्राथमिक इंग्रजी विभाग या सर्वांचाच आज सांस्कृतिक हा कार्यक्रम हा आम्ही आज घेतला होता. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर आधारित वेगवेगळ्या पद्धतीवर खूप छानसे नृत्य प्रकार ही केले. आणि लेझिम आम्ही दरवर्षीप्रमाणे नव्हे तर यावर्षी भीमाईच्या गाण्यांवरती लेझिम पथक बसवलं होतं आणि या पद्धतीने आम्ही आजचा हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम खूप छानशा पद्धतीने साजरा केला. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक या सर्वांचं सहकार्य मिळून आजचा कार्यक्रम हा खूप छान रीतीने, योग्य रीतीने पार पडला आणि विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. त्यासोबतच प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आम्ही नर्सिंग कोर्सचं ओपनिंग केलेलं आहे आणि आमच्या या नर्सिंग कोर्ससाठी क्युपिंगचा कोर्स आम्ही मोफत दिलेला आहे आणि डायटिशियनचा कोर्सही मोफत दिलेला आहे.
सांगायचं तात्पर्य हे आहे की आपलं शरीर सुदृढ असेल तर या जीवनातलं प्रत्येक ध्येय आपण साध्य करू शकतो आणि म्हणून शारीरिक दृष्टिकोनातून सुदृढ राहावं, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वावलंबी बनावं हा संस्थेचा हेतू होता आणि हा हेतू समोर ठेवून संस्थेने येथे नर्सिंग कॉलेजचं आज ओपनिंग केलेलं आहे. पहिली बॅच आमची पूर्ण झालेली आहे आणि उद्यापासून त्या बॅचच्या दुसऱ्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशनचं ओपनिंग आम्ही ठेवलेलं आहे. तरी सर्व आजी माजी विद्यार्थ्यांना, पालकांना मी एक आव्हान करते की आमच्या महाविद्यालयात या नर्सिंग कोर्सचं जे ओपनिंग झालेलं आहे तर तुम्ही इथे ॲडमिशन घेऊ शकता आणि स्वावलंबी बनू शकता आणि स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या आयुष्याचं सार्थकी रूप हे तुम्ही तयार करू शकता. धन्यवाद.